नमस्कार मित्रांनो, शिरसुफळ फाट्याजवळ भीषण अपघात, दोन जणांचा मृत्यू, सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. 10 जुलै 2025 रोजी रात्री 10:15च्या सुमारास बारामती तालुक्यातील उंडवडी गावच्या हद्दीजवळ शिरसुफळ फाट्याजवळ भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 126/2025 नुसार BNSS कलम 281, 125 अ, 125 ब, 106 (1), 324 (2) व मोटर वाहन कायदा कलम 184 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हर्षद रामचंद्र कोकरे (वय 32, राहणार धुमाळवाडी, पणदरे, ता. बारामती, जिल्हा पुणे) यांनी दिलेल्या तक्रारीनुसार, त्यांचा भाऊ विशाल कोकरे (वय 34) याची युनिकॉर्न दुचाकी MH 42 BA 6875वर पाटस बाजूकडे जात असताना भरधाव वेगात आणि निष्काळजीपणाने चाललेली टाटा टिगोर कार MH 42 BE 5866 समोरून येऊन थेट धडकली. ही कार चालक असलेले अमित लक्ष्मण लगड (राहणार गोपाळवाडी, भोईटेनगर, ता. दौंड) यांनी डिवायडर ओलांडून वाहन समोरच्या रस्त्यावर घुसले व ते वाहन. अपघातात विशाल कोकरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर कार चालक अमित लगड यांचाही मृत्यू झाला. या गंभीर प्रकरणाची नोंद 11 जुलै 2025 रोजी पहाटे 3:21च्या सुमारास तक्रार दाखल झाली असून गुन्हा तपास पोलीस सई कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अपघातात दोन्ही वाहनांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.